22 प्रतिज्ञा दिली भीमाने, चल त्याचं पालन करू. सन्मानाची दिनी स्वीकारू, न्याय समतेची रूढी उभारू. 22 प्रतिज्ञाची दिली भीमाने, चल त्याचं पालन करू. सन्मानाची दिनी स्वीकारू, न्याय समतेची रूढी उभारू. भीमयुग हे झालं सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झाले सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. नीच रूढीला राहून गुलाम, नीच रूढीचा राहून गुलाम, आजवरी तू केला सलाम. नीच रूढीचा तू राहून गुलाम, आजवरी तू केला सलाम. तुला भीमान दिली कलम, नको राहू तू गुलाम. तुला भीमान दिली कलम, नको राहू तू गुलाम. राहिला माडी फिराया गाडी, वाट समतेची चल धरू, वाट नागपूरची चल धरू. भीमयुग हे झालं सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झालं सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. असे किती कनी योगे गेले, नव्हता कोणाचा कोणी वाली. असे किती एक योगे गेले, नव्हता कोणाचा कोणी वाली. अशी क्रांती भीमाने केली, नव्या युगाची पाठ झाली. अशी क्रांती भीमाने केली, नव्या युगाची पहाट झाली. राहू नको माग तू भीमाचा वाघ, राहू नको माग तू भीमाचा वाघ, चल निळा झेंडा हाती धरू. भीमयुग हे झालंय सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झालंय सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. 22 प्रतिज्ञा तू स्वीकार, जीवनाचा उद्धार. 22 प्रतिज्ञा तू स्वीकार, कर जीवनाचा उद्धार. तू तुझाच शिल्पकार, तत्वधम्माच तू शिवकार. तू तुझाच शिल्पकार, तत्वधम्माच तू शिवकार.
सोंगाढोंगाला करून सलाम, सोंगाढोंगाला करून सलाम, वाट समतेची चल धरू, वाट समतेची चल धरू. भीमयुग हे झालं सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झालंय सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. अंधश्रद्धेचा सोडून दे नाद, होईल घर तुझं बरबाद. अंधश्रद्धेचा सोडून दे नाद, होईल घर तुझं बरबाद. नको करू घरामध्ये वाद, नको करू घरामध्ये वाद. बुद्ध धम्माला दे कधी साध, बुद्ध धम्माला दे कधी साध. कवी अशोका सारे विश्वात प्रचार करू, कवी विश्वास सारे विश्वात करू प्रचार. कवी अशोका सारे विश्वात प्रचार करू. भीमयुग हे झालं सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झाले सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झालंय सुरू. 22 प्रतिज्ञा दिली भीमान, चल त्याचं पालन करू. सन्मानाचे जिने शिवकारू, न्याय समतेची रूढी उभारू. भीमयुग हे झाले सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुग हे झाले सुरू, भीमयुगाचं स्वागत करू. भीमयुगाचं स्वागत करू. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.